श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, आठ मार्चला आहे महाशिवरात्री आणि महाशिवरात्रीची वाट ही प्रत्येक घरामध्ये बघितली जाते. आता तसं बघायला गेलं तर प्रत्येक महिन्यामध्ये शिवरात्र येत असते, पण महाशिवरात्री ही जी असते तर ती वर्षातून एकदाच येत असते आणि ती कधी येत असते तर ती फेब्रुवारी मार्च महिन्याच्या दरम्यान ही शिवरात्र येत असते. आणि बघा, आपल्याला आठ मार्चच्या दिवशी एकशे आठ तांदळाच्या दाण्याचा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. बघा, तांदूळ जे असतात तर ते भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहेत. तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल की तांदूळ हे भगवान शिवशंकरांना किती प्रिय आहेत. तर त्याच तांदळाच्या दाण्यांचा आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये आर्थिक भरभराट व्हावी, घरातलं जे काही दारिद्र्य आहे तर ते संपावं आणि आपल्या मनातली जी काही इच्छा आहे त्या इच्छापूर्तीसाठी आपल्याला हा तांदळाचा उपाय करायचा आहे. आता महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला हा उपाय कधी करायचा आहे, कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, आठ मार्चला महाशिवरात्रीच्या वेळेस घरामध्ये काही सेवा करायच्या आहेत, काही स्तोत्र आणि मंत्रांचं पठण करायचं आहे, तर त्या स्तोत्र आणि मंत्रांचं पठण करा. त्याचबरोबर पंचाक्षरी स्तोत्राचं सुद्धा पठण करा. त्याचबरोबर तुम्हाला घरामध्ये शिवलीलामृतचा सुद्धा पाठ करायचा आहे, ते सुद्धा करा. जर शक्य असेल तर पूर्ण एक जर पारायण तुमच्याकडनं होत असेल तर ते करा, नाही नाहीतर मग तुम्हाला घरामध्ये नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम ह्या स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करायचं आहे. शिवरात्रीला जे काही आपल्याला उपाय करायचे आहेत त्यावरचे स भरपूर असे व्हिडिओ चॅनलवरती टाकलेले आहेत, ते व्हिडिओसुद्धा आवर्जून चेक करा. आता हा एकशे आठ तांदळाच्या दाण्यांचा जो उपाय करायचा आहे कशा पद्धतीने करायचा ते बघा. महाशिवरात्रीच्या वेळेस तुम्हाला जर चार प्रहरची पूजन जर शक्य झालं तर ते आवर्जून करा. त्याचबरोबर बघा, भगवान शिवशंकरांचं जे मातीपासून आपण शिवलिंग बनवतो त्याला पार्थिव शिवलिंग म्हणतात, ते जर बनवून तुमच्याकडनं पूजन झालं तर याच्यापेक्षा तुमचं सौभाग्य दुसरं असणार नाही. त्यामुळे शक्य झाले तर मातीचं जे पार्थिव शिवलिंग असतं ते बनवून त्याचं चार प्रहरचं पूजन करण्याचा प्रयत्न करा. आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय करायचा आहे तो कुठे करायचा आहे, मंदिरामध्ये करायचा आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे छोटं मोठं कोणतंही मंदिर असू द्या तर तिथे तुम्हाला जायचं आहे आणि तिथे तुम्हाला हा एकशे आठ तांदळाच्या दाण्याचा उपाय करायचा आहे. काय करायचं आहे बघा, तुम्हाला मोजून अखंड एकशे आठ तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत. एकशे आठ घ्यायचे आहेत, मोजून घ्या, त्याच्यामध्ये एक कमी किंवा एक जास्त असं सुद्धा होता कामा नये. त्यानंतर आपल्याला याच्यासोबत काही अजून वस्तू लागणार आहे, तर कोणत्या, तर एक तुम्हाला विड्याचं पान लागणार आहे आणि थोडंसं मध तुम्हाला घ्यायचं आहे. त्या विड्याच्या पानाला तुम्हाला जे आपण मध घेतलेलं आहे ना, तर ते मध तुम्हाला लावायचं आहे आणि एकशे आठ तांदळाचे दाणे आणि एकशे आठ बेलपत्र घेऊन तुम्हाला भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. शिवरात्रीच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही तुम्ही हा उपाय करू शकता, अगदी संध्याकाळी सुद्धा करू शकता. तुम्हाला जो टाइम शक्य असेल तर त्या टायमिंगमध्ये तुम्ही हा उपाय करायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, मंदिरामध्ये गेल्यानंतर हे जे एकशे आठ तांदळाचे दाणे आपण घेतलेले आहे ना, तर ते जे विड्याच्या पानाला आपण मध लावलेलं आहे तर त्यावरती हे तांदळाचे दाणे ठेवायचे आहे. आणि हे जे पान आहे तर ते तुम्हाला भगवान शिव शंकरांचे जे लिंग असतं तर त्यावरती तुम्हाला ते अर्पण करायचं आहे. शिवलिंगावरती तुम्हाला हे पान अर्पण करायचं आहे. त्यावरनं तुम्हाला एकशे आठ बेलाची पानं अर्पण करायची आहे. आणि तिथे बेलाची पानं अर्पण करत असताना श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा नमः शिवाय किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. आणि हे सर्व झाल्यानंतर तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. जीवनामध्ये कितीही दारिद्र्य असू द्या, संकट असू द्या, दुःख असू द्या, जर आपल्या जीवनामध्ये आपल्याला एक चांगल्या प्रतीचं वातावरण पाहिजे असेल तर भगवान शिवशंकरांची जर आपण उपासना केली तर प्रत्येक गोष्ट ही आपल्यासाठी शक्य होत असते. तर हा उपाय आपल्याला अशा पद्धतीने करायचा आहे. करून बघा, या उपायाचा छान अनुभव, छान रिझल्ट तुम्हाला येईल. घरामध्ये कितीही आर्थिक अडचणी असू द्या, कितीही तुमची एखादी इच्छा आहे ती इच्छा तुमची पूर्ण होत नाही तर ती इच्छा तुमची पूर्ण होईल. हा उपाय तुम्ही कशासाठी करू शकता? नोकरीसाठी करू शकता, घरामध्ये धनसंपत्ती वाढवण्यासाठी करू शकता, भगवान शिवशंकरांचा आपल्याला आशीर्वाद मिळावा यासाठी करू शकता, घरामध्ये काही आजारपण आहे तर ते दूर व्हावं यासाठी करू शकता, किंवा जर मुलांची लग्न जमत नाही आणि त्या लग्नाच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. करून बघा, याचे खूप छान रिझल्ट, खूप छान अनुभव तुम्हाला येतील. नक्कीच जीवनातले जे काही अडचणी आहेत, तुमच्या पूर्ण आयुष्यातल्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होतील. फक्त श्रद्धा आणि विश्वास ठेवून उपाय करा, बघा किती छान रिझल्ट तुम्हाला हा एकशे आठ तांदळाच्या दाण्याचा उपायाचा नक्कीच येईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.